एक शिगमिक पाडली सगळ्यांनी आम्ही त्यांनी वर्ष बसले आहे येईल जे टी आर फो आणि याच गावच्या लोकांनी एक मुद्दो मांडलेला की तो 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 हा खरी जातग शिगमही पाड मार्थ करून दिया आणि त्यांनाच आमदारांनी हा की मांडले करून देत आणि ते आताना ते आमच्या आमदार खूप हे जे काही हा उपस्थित आहात ते हा सगळे आमचे या वाढावे लोक फाटीचे गावच्या लोकांचे अभिनंदन करता की या वाड्या हे एक दिसत मेन काम इतकं मोठं काम या वाड्याचं ना

सांगली मतदारसंघाचे आमदार तसेच गोय राज्याचे मंत्री सुभाष फळदेसाई तसेच इवन मतदारसंघाचे सुरेश केपेकर तसेच आमचे पंच वांगी प्रदोर गावकर तसेच बाकी सगळे बरेच बरेचसे पण आज आमच्याच पंचायती तीन वडा तीन उद्घाटन म्हणाऱ्या तसे दोन कॉम्पिटिशन कंप्लीट जाऊन उद्घाटन केले एक बांत उद्घाटन केले की ह्या सत्राच्या आणि माननी मंडळाच्या पुढाटणा झेडपीन ही खुपशी कामं केलेली असतात आणि प्रत्येक वेळा जे आम्ही सराच्या फुड्यान वेडपीच्या फुड्या वेता ना म्हणतात इवन सर आमच्या सुद्धा आता खबर असा की प्लॉट बुडलेले असा आणि आम खूप कामं बाकी उरलेली असतात आम्ही खूप फाटी सरां दोन तीन फाटी सीएमात भेट घडवून दिली एक फाटी आम्ही एका सुभाष गोडकर मेळा एक फाटी आम्ही चीफ इंजिनिअर मे आणि आणि आम्ही जितली घराकडे वतले तितलं आम्ही काम पूर्णसाच नाही आणि तसेच आम्ही तरी असतात सर प्रत्येक वेळा आम्ही आम्ही जेव्हा वत वत्र आमचे हेल्प करतात तसेच आमच्या पंचायतीत जर पळत जे प्रत्येक वेळा मग चार पाच काम झाले असतात तुमचं जर काम पळत जे प्रत्येक घराकडे तुम्ही एनओसीपी एक मेळपान आता कशे करून केला आमचं काय खबर ना पोव्यात आणि तुम्ही सगळ्या लोकांनी सहभाग केला आणि त्या हात पण प्रत्येक वेळा आपण जर मशी एक सहभाग दिलो जर इतकी बरं जाऊक शकता पहिली आम्ही अशी मातयेची असल्या कसे दिसतले पण हे जर पळत आता जर पळत एक दाखल दिसता दिसतं हेवे वातावरण दिसता आम्ही पळत जर म्हणून जर देव बरोबर म्हटलं तसेच मांजी आमदार सांगेक ह्यांकत की प्रत्येक वेळा आम्ही जेव्हा वेळ त्यांना सपोर्ट करता याच्यामुळे सपोर्ट असे अशीच कामाची जी दरगत आमची चशीच ही पुढे तुम्हाला जेवण आयुष्य बरं देऊ आणि बरी झाडांनी दिवस तुर्पी गावा भितर म्हणजे शिमटवाड्याचे लॉंग पेंडी इशू असॉंग पेंडींग इशू असड जाऊच आय ह्या मांडाचे काम पूर्ण झालेकडे असा आणि आज या मांडाचे कामचे इनोग्रेशन करत आमचे आत आमचे आमदार तसेच गोय राज्याचे सत्तरदर्शन मिनिस्टर सुभाष सरदेसई पंच पंच मोनकर माजी सरपंच अद्युत आमचं गावकार त्याचबरोबर वेळी आमचे कॉन्ट्रेक्टर मुख्या जमलेले सगळे म्हणजे या भागातले कार्यकर्ते ह्या भागातले सगळे ग्रामस्थांनी खूप आयज सुंदरशी वास्तू हासर तयार झाले कडे बसपाक सुद्धा बरे दिसता हासर वावुरपाक सुद्धा बरे दिसता अशो गोष्टी गावा भितर जवप हा मुद्दाम सगळ्यांक सांगपाक सोता अशो गोष्टी जरी जर गावात जातल जातल जर त्या गावा भितर त्या गावातला पंच मेंबर जो असा एक बर जाय ह्या पंच मेंबरां इनिशिएटीव्ह घेऊन होष्टी मुखार जाय हा मुद्दाम अभिनंदन करता आमच्या प्रज्योतचे प्रज्योत त्यांच्या वार्डात पंच मेंबर असा तो एक म्हणजे खूपसो इनिशिएटिव्ह घेता तुझे काम जसं कर ते करपाक जाय जाल्यार तो खूप फॉलोअप घेता त्याच्या वार्डा भितर जिल्हा पंचायत फंडातल्या तशे जाल्यार एक स्टेज जाल्ले कडेन आसा आयज बांयचे आमी फाउंडेशन घातले कडेन आसा तेणे एज अ म्हणजे आमदाराचे सपोर्टान आणि खुबश्यो गोश्टी त्या गांवा भितर खुबश्यो गोश्टी केल्ले कडेन आसा त्यो केन्ना जाता जेन्ना त्या गांवांतलो पंच जो आसा हो सक्षम आसता तो करपाक म्हणजे फुडें वचपाक इंट्रस्टेड आसता अशे टायमाचेर ह्यो सगळ्यो गोश्टी जावपाक शकता आय हा आयज झेडपी आसा आणि झडपी म्हणून हवे सुद्धा खुबश्यो गोष्टी करताना खूप म्हणजे सगळ्यो गोश्टी गोष्टी केलेकडे असा स्पेशली ह्या मतदारसंघात जे आमचे शेवटचे शे गाव आसा लास्ट गाव आसा अशा गांवां भितर आम्ही पावप आणि त्या गांवां भितर दर, कितीतरी बरी गोष्टी करप हे हवे पहिलीच ठरले आणि त्याप्रमाणे जे हा त्या त्याप्रमाणे सगळे गांवांनी किती ना किती तरी करपाचो मॅक्झिमम प्रयत्न केल्ले कडेन आसा आता चंदनान चाललं सर जे आम्ही काम करतात गाव चोभतली गाव असा जो भोवतली घरात जेव्हा घरात चौभोणी आता, त्यांना उतर लागता कदाचित बोतल मायक पडले जर बयट दिसता वाद जाऊ शकता तरी असताना हर वाद न जाता नोष्टीचे दहा एक जणांची नावं त्या वर फोटींग फॉर्माचे आसतली पण प्रत्येकाक फुड्या वचून खुबशे इनिशिएटीव घेतले जाणांनी जणांनी इनिशिएटीव घेतले आणि प्रत्येकाने सायन घेऊन ते फॉर्म जो आसा म्हणजे वर फोटींग माझ्याची नाव असली ती नावाचं वेळ म्हणजे एनओसी सगळ्याकडे घेतली कडे असा त्या खातीर एक काम गावामध्ये घडले कडे असा पण सगळे गावची लोकांक एक रिक्वेस्ट करपाक शकता खंयची गोष्ट तुम्ही जर जर करतले जाल्यार बरेपणान करपाक जाय बरेपण असत जाल्यार सगळ्यो गोष्टी शक्य आसात बरेपण जर जर तुम्ही दवरले जाल्यार कितेंय तुमी करपाक शकता ते खातीर सगळ्यांनी बरेपण दवरचे आनी बरेपणान ह्यो सगळ्यो गोष्टी तुमगेली जे कितें पेंडींग आसा ते करपा खातीर तुमी मुखार येवचे काल हा जे हंगर आयल्लो एक या गावच्या लोकांनी मागले की आमदारा गाव उत्तम एक रिक्वेस्ट करता त्यांची एक प्रॉब्लेम असा उदक उदक पिवप जे आता सॉरी उदक पिवपास उदक खूप प्रॉब्लेम जाता आणि त्यांचे उदक म्हणजे डायरेक्ट उदक असा ते उदक हंगर पाईपलाईन करून हा हापक टाकी जाय आणि प्रत्येक गावा भितर म्हणजे हांगा वैर उदक असल्या कारणान सगळ्यांक ते उदक सप्लाय करीत जर बरो फायदो ह्या गांवांतल्या लोकांक जावपाक शकता तसे तांची भहिणी आसा तुम्ही उदका म्हणून त्यांना तुम्ही हे करून दिवची ही त्यांची रिक्वेस्ट असा आणि परत एकदा सगळ्यांक एक विनंती करता की जेन्ना जेन्ना आम्ही तुमचं केला उलो मारता अशा टायमाचेर तुम्ही आमचे बरोबर जाय आणि तुम्ही अशा राहतले अशी हा अपेक्षा बाळगितांशी पुढे आमदाराचे इलेक्शन येतले जिल्हा पंचायतीचे इलेक्शन येतले किंवा आम्ही कोणतरी पंच म्हणून आम्ही सांगतले अशा मनशाक आम्ही पंच कारण तो सुद्धा पंच झाला जाल्यार आमचा फुडारात बऱ्याक पडपता करतले अशी हा अपेक्षा बाळगितां विद्योग सुद्धा महालक्ष्मीच्या या परिसरच्या स्थळांतर एक नवे पाऊल आम्ही मारले असा एक सुंदर परिसर घडलेला असा आणि मंडप महालक्ष्मी मंडप म्हणून आता आम्ही नामकरण ही जातात आमचे मधी उपस्थित असा हे काम के जे केले असा ते सुरेश पटेकर जिल्हा पंचायत सदस्य आमचे सरपंच बाब चंदन उलकर आमचे पंचायत सदस्य बाब प्रज्योत अनिकेत फर्कधार पुष्पाली आमचे पंच मेंबर आमचा कॉन्ट्रॅक्टर मापारी सगळे या ग्रामस्थ हंगाचे जे। ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे उर्पे गावचे आणि ह्या चिमुडवाड्या वेळेले सगळे म्हणजे गावकऱ्यांना भावला पहिली सुराते सगळ्या गावकऱ्यांचे अभिनंदन कारण तुम्ही नंतर कसे काम जाऊ शकता हे आम्ही पळला हा अभिनंदन करता आमच्या सुरेश केपेकरांचे आणि आज आम्ही खं गेले जनंतर सुरेश केपेकरां पाऊल करू जे थी एक, एक काम तरी बारीक जाऊन पण समके लोकांच्या अत्यंत गरजेचे ड्रेनेज मारून ती फाली पुरवली एक वर्षा पुरवली म्हणता नी हे काम खूप तीस वर्षांनी म्हणतले हे काम कसली कामं त्यांनी घेतले असा ज्या जाग्याचे देवस्थान पवित्र स्थळ असा ज्या जाग्याचे चार लोक जमतात सगळ्यां सार्वजनिक ताप उपयोग जाता अशा कामांनी कामचा दर्जा पहिला जर जाय जाल्यार अत्यंत बरं असा आम्ही भितर सरतासना पहिले दी याद केला पहिलीचे दिवस आणि आता आम्ही ज्या दिसा भितर सरले हांगा फाउंडेशन घालपा खातीर चार दिस हा पाय आमकां आणि वयल्यान आमकां सत्री घेवन काम करचे पडले आयज सुसेगाद तुमकां केलोय व्हडलें वादळ आले जाल्यार महालक्ष्मीच्या देवळा कडेन जेन्ना सावणाक उत्सव जातलो आनी व्हडलो पावस पडलो देवळात जायला जर नाही हो परिसर हो पवित्र स्थळाचेर आमकां केले दोनशे तीनशे जेवण मेळटा हे केन्ना जाता पहिली सुरुवातीला दिसले कोणतरी सायन्यूच ना किती जालें आमची मधी कितीही झगडी कितेंय जातले पण आय तर मिटपा खातीर मिटपाचं एक कॉमन प्लेस असा देवळं मुखा वेळ सभा मंडप हांगा सभा मंडप सभा मंडप झाला आमचो महालक्ष्मीचो मंडप सभा मंडप आणि ह्या सभा मंडपा भितर आम्ही म्हणटा ते मंदिर मंदिर म्हणजे आमचे केलं सार्वजनिक काम आसा ते आम्ही हंगाण करतात गांवांत भितर कसली एक मिटींग घेऊन जाय आम्ही शंबर लोक बसपाक शकतात आज खरी ते जेवण असा हे जेवण सुशेगा केदोय पावस पाऊस पडला झाले पाऊस पडतो काळू झाला बेगीन जेव्या म्हणपे काय ना आज ते आमचे जे महिला मंडळाचे ग्रुप असले ते येऊन आपल्या मिटींगा दौरपूर शकतात किती तरी गावच्या विकासाच्या दृष्टिकोनातल्या अत्यंत महत्वाचा असं जाय आता बारीक सारीक आमकं दिसले नसले की बाबा येतो वडील जागा हा म्हणून हा त्यांना सांगले तुम्हाला जे मंडप घाललेले त्यांना तुमका खरे दिसत की किल जागे जावपाक शकता आणि कितले लोक बसपाक शकतात पहिली पंधरा लोक असताना पाया पाय आपले आज देडशे लोक हा बसपा सारखी सुरुवात झालेली असा सो अत्यंत बरे काम आम्ही आमचे सरकार असा हे सरकार दामोदय अंतोदय आणि सर्वोदय चलता शेवटच्या गावांपासून आमक जाय म्हणून तुम्ही एखाद्या वेळेला काजू घट्टो गाव असतदारसंघाचा कलदा गाव असजू घट्ट लोकसंख्या आत्तर पण ती दहा कोटीच रस्तो सरकारान पावला ती लाईट पावली ती उदक पवले कारण ती सत्तर लोक आणि इतले वड की असं म्हणले ना सरकारान मुख्यमंत्री त्या गावां भीत गेलो आणि पळले की फॉरेस्टचे प्रॉब्लेम हा ही सगळी साईडीन काढून आज त्या गावांनी रस्ते केले आम्ही सार्दिनी गावात रस्ता केला कोळ गावात रस्ता केला वेल्हे गावात रस्ता केला मांगाळ केलो ताजुराच्या शेवटचा रस्त केला सगळ्या गावांनी आज भारतीय जनता पार्टी सरकार हे सगळं उदरगतीची दारां ओपन झालेली असतात म्हणून हे मुखार वच जिल्हा पंचायतीच येवपा जाय आम्ही पळतात की निवडणुकीच्या वेळार खूप जण पाच वर्षांनी तकडे वेळ काढतले रमी अशी येतली आम्ही विचार करच आम्ही तुम्हाला जेव्हा संधी दिल्या त्यांना तुम्ही पावले गावांतर भितर कितें उदरगतीचे काम केले एकमत सगळ्या जे निवडून हाडलो त्यांना कितें काम आसा आहे आयता किती काम जाता हे सगळं आम्ही पोव आज एक्च्युली हा सांगली म्हणटा थंय गेल्लो सकाळी रात्री हांव गेल् आणि सकाळ पुढे नवाक पहिले काम केलें कारण कि सुरेशान सांगले की ह्या गावांतर येवपटवाड्याचे फक्त सभा मंडपचे इनॉगिनेशन नाही तर त्यांच्या उदकांची समस्या गंभीर असा ती ना करून खबर असा की हा आमदार जाऊच्या पहिली ह्या गावात भीत आयल्ना खूप मोठे सेलाचे उदक म्हणजे वेदांता सेप्याली मांनासली आणि झेप्या चेप्याकडे आणि ते थोडे उदक हा भरताले

म्हणजे दोन प्लांट आज हे करलांट असा एक दोन वर्ष लागव शकता फायमी प्लांट नयकाबादान घालपासाठी काम सुरू झाले नयकाबादान फायल झाले ते आम्ही सगळ्यांना

तुमच्या पंच सदस्या सांगा की बाबा हा निवड करून प्रत्येकाच्या घराकडे वसप्ल जाऊ म्हणूनच आय सगळ्यांकडे निवळ जाऊन सुरुवाती भीत करता असताना आपल्याला सुंदर असे एक्सेस दिसलो <सथ> देवांच्या चरणाकडे आय चार चूक एक जमतात व पहिली येता असताना गावा भितर वयर चढपा जाय गाव असा काय तिथं काय ना एक बरे आम्हाला रिसेप्शन बरे झाले असा म्हणून सगळ्यांना परत एक फावटी मनकाजातल्या देव बरं करू म्हणतात सुरेश केपेकार निवडणुका जिल्ह्याच्या लागी आसात त्यांना झुक करून कोणतरी येतात बाबा आमची कुईलाद घेता केबरपण घेतात पाच वर्षांनी कोण येतो म्हणतो आणि आता आपण करतात तसे जायना ते म्हणून एक फावटी ह्या गावात ये एक निश्चय घेवला जाय जे काम करता जो विकास करता जे पक्ष पंचायत करता त्या पक्षावरच्या त्या ते लावता दे